तर नमस्ते मित्रांनो, आपण आता मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलं गाडी खसली, कुठं टायरचं बटन उडलं, कुठं काय झालं. त्यामुळं गुजरातला जाणं चुकीचं आहे. रस्तं खराब, घाट सेक्शनमध्ये पाऊस चालू सारखा, टायर फुटतंय, कुठं खसतंय. त्यामुळे वैतागून आता म्हणलं लोकल करावं. त्यामुळे इथं आपल्या घराजवळच कंपनी आहे सिपोरेक्स ब्लॉकची झालेली. हे तुम्ही ब्लॉक बघू शकता. ही विटाच्या जागेवर नाही का बिल्डिंगला बांधकामात लावतात बघा हे असं ब्लॉक. सकाळी 11 वाजता आलतो, आत्ता नंबर आलाय. आता गाडी लावली भरायला. आता गाडी 2-3 तासात भरून होईलच. हे कंपनीचा व्ह्यू, तिकडे पलीकडे मेन गेट आहे. मस्त वातावरण, या बाजूला डोंगर आहे पूर्णपणे. इकडचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, मस्त असं वातावरण आहे. हे आपल्या पाहुण्याचीच गाडी आहे इथं, राहू पिंपळगाव मधली गाडी आहे. येथे ड्रायव्हर चालक मालक आहे स्वतः. दादा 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 मारा फुल डायरेक्ट. आता ते समजलं पाहिजे ना. हे असे असतात ब्लॉक. हे आपली गाडी किती राहिली, आली आत्ता तर भरत आली जस्ट थोडीशी. तर भावांनो, आपला गाडीचा आतला व्ह्यू, गाडी जरा जुनी झाल्यामुळं थोडंसं आहे बनवाय आली गाडी तशी. पण गाडीचं एक महत्त्वाचा विषय म्हणजे गाडीमधली आजपर्यंत गाडी आणल्यापासून मी एकही वस्तू चेंज केली नाही. हाफ ग्रीसिंग, ऑइल बदली, बस एवढंच. आणि गाडीने आजपर्यंत कधी रस्त्यामध्ये धोका दिलेला नाही. का तर स्वतःच्या जीवापेक्षा त्या गाडीला जास्त जपतो मी. तर भावांनो, हा बाहेरचा व्ह्यू, ही आपली गाडी कशी वाटली गाडी सांगा. कारण गाडी आता 7 वर्षाची झाली. गाडी आणल्यापासून गाडीला एकही रुपया खर्च केला नाही मी. आहे अशी ना गाडी कुठं टच आहे ना की काहीच आहे. आजपर्यंत कोणाची शिवी सुद्धा खाल्ली नाही आपण ड्रायव्हिंग करताना. एवढा आपल्याला गर्व आहे पहिल्यापासूनच. पहिले विटाच्या गाडीवरती होतो, त्यानंतर ड्रायव्हर लेबरचं लय झंझट व्हायला लागलं, मग त्यामुळे ते विकून टाकलं आणि एकच घेतली, म्हणलं एकच सांभाळायची. तेव्हापासून ही गाडी मस्त पळवायची नाही, एकदम शांतीत चालायचं. गाडी आणल्यापासून हाफ ग्रेसिंग ऑइल बदलीशिवाय मी अजून काहीच केलं नाही. गाडीसुद्धा आवळली नाही अजून, राफ्टरसुद्धा अजून कुठला मोडला नाही, काय नाही, कारण लिगली सगळं. तर भावांनो, गाडी भरायला लागेल वेळ, मी आता थोडा आराम करतो, कारण गाडी भरायला थोडक्यात मला वाटतं 9, 10 किंवा 11 पण वाजतील. अजून ते बटन बनवायला टाकले. मागच्या चक्करला जे बटन उडलं होतं टायरचं, बटन टायर होता तो, त्याचं बटन बनवायला टाकले. त्याला 2000 रुपये खर्च सांगितलं टायरवाल्याने, म्हणलं बनवून टाक.
मग ते बटन टायर आता जोडीदाराला सांगितलंय, तो गुलमोहर हॉटेलला आणून टाकेल. मग जोडायचं, गाडी भरली की जोडायचं. आता स्टेपनी जोडलेली मी त्या जागेवरती. ते मोठं बारीक टायर असल्यामुळं ते फुटू शकतं, त्यामुळं ते टायर मला जोडावंच लागेल. मग भावांनो, आता मी करतो आराम, गाडी भरल्यानंतर भेटू. ओके. तर भावांनो, आपली गाडी झालेली आहे आत्ता कंप्लीट. आता पेपर भेटले की टायर जोडायचं. हे टायर मगाशी आणला, बटन बनवायला टाकलं होतं, त्याचं बटन बनलं. हे काय इथं एक तर बटन उडलं होतं, हे बटन बनवलेलं आहे. आता नंतर हा टायर आपल्याला काढायचा, कारण हे टायरला आला, हे कधी पण फुटू शकतो. तो टायर काढून मग निघायचं खाली करायला. आता तिकडे ते कंपनी ह्या गाड्या रात्रीच्या लोडिंगला आले ते. आता किती वेळ लागतोय पेपरला काय माहिती. आता त्या पलीकडच्या खिडकीपाशी ते पेपर बनवतोय, बघूया चला. झालं पेपर.
काय झालं म्हणली?
अजून ऑर्डरचं सांगितलं नाही सरांनी आम्हाला. सकाळी ऑर्डरचं काय होईल ते नियोजन सगळं सांगत्यात.
कन्फर्म झालेली कात्रज.
झालेलं आहे का?
हां.
काय करा तुम्ही?
मला मेसेज आलेला आहे पाठव.
तर भावांनो, आता वाजलेले 1 आणि मी ते आपल्या खराब टायर आहे ना, तो चेंज करायचा, आपल्या स्टेपनीचा काढून इथं लावायचा आणि मग 1-2 तास झोपायचं आणि निघायचं खाली करायला. तर भावांनो, आता टायर झालाय जोडून, आपण निघालो आता पुणे दौरा. आता डायरेक्ट बावधन. आता पुढे डिझेल टाकायचं, आता टाकी फुल करायची. टाकी फुल केले की मग आपलं चाललं पुढं. एकटाच वन मॅन शो. तर भावांनो, आपण आलोय साईटवरती आता. ही शापूरजी पिल्लोजी साईट म्हणून आहे. सकाळी आलतो इथं पहाटे पहाटे 5 वाजता. आता गाडी होईल खाली संध्याकाळपर्यंत आणि आपल्याला नंतर त्या डोंगरावरती जायचंय बघा पूर्ण, कारण ते तो सगळा चढ उतरून मी खाली आलोय. ते वरती दिसते ना एकदम एंडला, तिथून हा टेम्पो पण आलाय काहीतरी मटेरियल घेऊन. हे बघा किती मोठी बिल्डिंग आहे, 32 माळ्याची बिल्डिंग तयार होते इथं. या बिल्लू, यू यू, चल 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 चल, या चल चल. तू मगाशी का नाही आला मूर्खा? चपाती होती. ये चल चल या ये.
शांत बस थोडा वेळ, मी खाली गाडी मागे जेवण येतो तुझ्याकडे परत. ओके, बस शांत. तर काय मम्मी आहे काय? तर ही आपली गाडी खाली करायचे, लेबर कधी येतात काय माहिती. तर भावांनो, आपल्याला आता हे वरती डोंगर चढून जायचंय. म्हणजे आपण सध्या आता बावधनमध्ये आणि मग नंतर हे डोंगर उतरून जर आपण खाली गेलो तर डायरेक्ट चांदणी चौकात निघून कोथरूड मार्गे आपलं घरी जायचं. तर भावांनो, कसा वाटला ब्लॉग नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कोणता गाडी आहे बघा ह्यो.